खंडाळी पाटीजवळ मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा समाज बांधवांनी केले रास्ता रोको आंदोलन. मोहोळ तालुक्यातील खंडाळी पाटी येथे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण आंदोलनाच्या समर्थनार्थ तसेच मराठा आरक्षण अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. परिणामी गुरुवारी रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत खंडाळी पाटीजवळ महामार्गाच्या दोन्ही बाजूला वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांची तीव्र उपोषण सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक बनत आहे. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील मराठा बांधवांनी एकत्रित सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर खंडाळी पाटी येथे रास्ता रोको आंदोलन करीत घोषणाबाजी देत रस्त्यावर टायर जाळले. शासन व राजकारणी पक्ष फोडाफोडीच्या राजकारणात सत्ता संघर्षात मग्न असल्याने त्यांना मराठा आरक्षणाचा विषय दुय्यम वाटत असल्याची भावना यावेळी आंदोलनकर्त्यांनी बोलून दाखवली. दरम्यान आंदोलनाची माहिती मिळताच घटनास्थळी मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक, पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भेट देत जमाव शांत करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती शुक्रवारी सकाळी मोहोळ पोलिसांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
दादा जरांगे पाटील यांनी उपोषण धरले आहे.
यांनी
त्याच्यामध्ये त्यांची प्रकृती खूप खालावली आहे. तरी शासनाने एक दिवसीय अधिवेशन बोलून तात्काळ निर्णय घ्यावा यासाठी आम्ही खंडाळे, पापरी, तेलंगवाडी पंचक्रोशीतील लोकांनी आंदोलन करण्याचे ठरवले आहे. एक मराठा, एक मराठा.
जर शासनानं हे
हे शासन मराठा विरोधी आहे.
शासनानं जर मराठा विरोधी धोरण स्वीकारलं, याचा परिणाम गंभीर भोगावं लागते.
जरांगे साहेबांच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर अख्खा महाराष्ट्र पेटवण्यात येईल.
एक मराठा,
एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. मनोज जरांगे साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय?
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.